बीडमधील बुट्ट्या गायकवाड खून प्रकरणाची 11 वर्षानंतर पुन्हा चर्चा सुरू झाली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणापेक्षाही बुट्ट्या गायकवाड हत्या प्रकरण गंभीर असल्याचा आरोप गुणरत्न सदावर्तेंनी केलाय. गायकवाड यांच्या हत्येत भाजप आमदार सुरेश धस यांचा हात होता का याचा तपास करणं गरजेचं असल्याचं सदावर्तेंनी म्हटलंय. सदावर्तेंनी काय आरोप केले आणि बीड प्रकरणाचा पाठपुरावा करणाऱ्या धस यांनी काय उत्तर दिलंय, बघूया त्याबद्दलचा रिपोर्ट. बुट्ट्या गायकवाडच्या हत्येचा मास्टरमाइंड कोण? बुट्ट्याच्या हत्येची फाईल ओपन करण्याची मागणी. आष्टीतील हत्येची 11 वर्षानंतर पुन्हा चर्चा. हा फोटो पहा, हा फोटो आहे बुट्ट्या गायकवाडचा. बुट्ट्या गायकवाडची 11 वर्षांपूर्वी म्हणजेच 2014 साली हत्या झाली होती. या हत्येचा मास्टरमाइंड कोण असा सवाल गुणरत्न सदावर्तेंनी उपस्थित केलाय. संतोष देशमुखांच्या हत्येनंतर महादेव मुंडे, बापू आंधळेच्या हत्या कुणी केल्या असा सवाल भाजप नेते सुरेश धस यांनी उपस्थित केला होता.
अजित दादा, क्या हुआ तेरा तेरा वादा? अजित दादा, तेरा वादा क्या हुआ रे? काय को इसको अंदर लिया? ये अंदर लेने क्या जैसा नहीं है. संगीत दिघोळे पासून त्यांचा संतोष देशमुखापर्यंत हत्याचे बेरीज केले तर अजय दादा जरा हिशोब करा. आणि या हत्या कोणी घडवून आल्या, त्याच्या मागचा मास्टर माइंड कोण, कोणी हे उद्योग केलेत, हे जर तुम्हाला माहित नसलं तर परभणीला माणसं पाठवा, बारामतीचे माणसं पाठवा, बारामतीचे माणसं परळीत पाठवा.
सुरेश धसांनी परळीतल्या अनेक खुनांबाबत प्रश्न विचारला. एवढंच नव्हे तर पोलीस कॉन्स्टेबल भास्कर केंद्रेवरही आरोप केले. भास्कर केंद्रे हे मटका व्यावसायिकाचे भागीदार असल्याचा आरोप केला. शिवाय त्यांचे 100 टिप्पर असल्याचाही आरोप सुरेश धसांनी केला.
मी सांगितलंय, 15 वर्ष भास्कर केंद्रे नावाचा एक पोलीस 15 वर्षापासून तिथंच आहे. याचे स्वतःचे 15 JCB आहेत, 100 राख्याचे टिप्पर आहेत आणि तिथला जो मटक्यावाला आहे त्याची ह्याच्याबरोबर अर्धी पार्टनरशिप आहे.
स्वतः भास्कर केंद्रेंनी हे आरोप फेटाळले. भास्कर केंद्रेंची कथित ऑडिओ क्लिप व्हायरल झाली. त्या ऑडिओ क्लिपमध्ये भास्कर केंद्रे असं नाव सांगणाऱ्यानं बुट्टेच्या हत्येमागे सुरेश धस असल्याचा आरोप केला. त्यावेळी तपास पथकात आपण होतो त्याच रागातून सुरेश धसांनी आरोप केल्याचा दावा करण्यात आला.
मग ज्यावेळेस मग ते पैशासहित त्याला पकडलं, त्याच्यासोबत एक दुसरा होता, त्याच्यानंतर हा एक पकडला मुख्य आरोपी बालाजी तांगडे, त्याने फायर केला होता बुट्ट्या गायकवाडवर अगोदर, आणि फायर केल्याच्या नंतर मग त्याला कोयत्यानं तोडलं दादेगावमध्ये. ही सगळी घटना घडल्याच्या नंतर आम्ही हे पूर्ण 3 आरोपी आणि चव्हाण म्हणून एक लोहार समाजाचा, ज्याने त्या शेतामध्ये धस साहेबाच्या शेतामध्ये हत्यारं बनवले, तिथं जाऊन ते इथं साहेब मी हत्यारं बनवले, त्याला पण अटक केलं. आणि एक मुस्लिम समाजाचा होता, त्याचं नाव मी नंतर सांगेन, मला काय आठवत नाही आता. तर त्याला पण पकडलं, तर त्यांनी सगळं सांगितलं की कुठं प्लॅनिंग ठरला, कसं झालं, कुणा कसं मारायचं ठरलं, धस साहेबांनी काय म्हणले. पण त्यापेक्षा सांगू का सर, ज्यावेळेस मी विक्रम बाबा धसला पकडल्या, सुरेश धसचे पण धस साहेबांचे 20-25 फोन, वहिनीचे 25 फोन, त्यांना माहित नव्हतं हे आमच्या ताब्यात आहे. अरे ते गेला का, दिले का त्याला पैसे, हा विषय त्यावेळेस होता. ही सगळी गोष्ट आणि लोकांनी सांगितलं की बाई भास्कर केंद्राने थोडी डेअरिंग करून तिथं डोकं लावलं आणि ते आरोपी पकडले. तेव्हापासून ते माझ्यावर खार खाऊन.
वकील गुणरत्न सदावर्तेही आता पुढे आले. त्यांनी बुट्ट्या गायकवाड हत्येची फाईल रिओपन करण्याची मागणी केली आहे.
गुड्ड्या गायकवाड साहेब यांचा जो खून झाला, निर्घृण हत्या झाली, ती मला असं वाटतंय की बीडमध्ये जी देशमुख हत्या झालेली आहे त्यांच्यापेक्षा खूप सिरियस आहे. ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घ्या. एखाद्या भटक्या आदिवासी समाजाशी संबंधित, मागास समाजाशी संबंधित माणसाला म्हणजे कशा प्रकारे हत्यार तयार करण्यात आले, म्हणजे धसांचं शेत होतं का, मग त्याच्या पुढे जाऊन धसांच्या पत्नीने 3 लाख रुपये पाठवले, ती रक्कम जप्त होते.
Zee 24 तासच्या टू the point या विशेष मुलाखतीतही बुट्ट्या गायकवाडबाबत सुरेश धसांना विचारण्यात आलं. यावर धसांनी आपला काहीही संबंध नसल्याचा दावा केलाय.
बिट्ट्या गायकवाड म्हणून एक प्रकरणात तुमचं नाव माझ्या समोर आलं, हे सगळं तुमच्यावरती येतात. तर म्हणतं की जे आरोप करताना मग स्वतः धस किती
हे बघा, बिट्ट्याच्या बाबतीमध्ये जे प्रकरण घडलेलं होतं ते प्रकरण संपलेले फार दिवस झाले.
स्वच्छ आहेत.
मी लोकसभेची निवडणूक लढवली होती त्यावेळेस हे प्रकरण आहे 2014च्या पूर्वी. त्याच्यात कुठेही माझं नाव आलं नाही, त्याच्यात काही नाही. तोही विंड पॉवरच्या संदर्भातलंच प्रकरण होतं.
विंड पॉवरचं, हो, मगाशी विषय.
त्याच्या बाबतीमध्ये नाही, विंड पॉवरचं प्रकरण ते त्या तत्कालीन SPने सांगितलं होतं आणि त्याच्यामध्ये आरोपी अटक झाले, आरोपी निर्दोष सुटले, सगळं जिकडं तिकडं झालं. माझं नाव कुठं संबंध नाही, काय नाही, तरी बी तुम्ही माझा संबंध जोडला.
परळीच्या खुनांची चौकशी करण्याची मागणी होती आहे, तर आष्टीतल्या बुट्ट्याच्या खुनाचीही पुन्हा चौकशी करण्याची मागणी होती आहे. आष्टीचे आमदार सुरेश धस आहेत. बुट्ट्याच्या निमित्तानं सुरेश धसांचा इतिहास तर तपासून पाहिला जात नाहीये ना, याची चर्चा सुरू झाली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 तास, बीड.
Zee 24 Taas.